पुणे जिल्ह्याचे विशेष जिल्हा समाज कल्याण अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त श्री रवींद्र कदम पाटील यांनी लाच मागितले प्रकरणी आणि जातीवाद केला म्हणून दखलपात्र गुन्ह्याखाली आणि अॅट्रॉसिटी ऍक्ट खाली गुन्हे दाखल करून अटक करा अशी मागणी करण्यात येत आहे. रत्नाकर मखरे यांनी दिलेल्या माहितीनुसार माननीय श्री रवींद्र कदम सहाय्यक आयुक्त तथा विशेष जिल्हा समाज कल्याण अधिकारी पुणे यांनी मागील पाच वर्षांचे शिक्षकांचे कर्मचाऱ्यांचे पगार काढून देण्यासाठी पैशांची मागणी केली. त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा आणि जातीवाद केला म्हणून अॅट्रॉसिटी ऍक्ट खाली यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात येत आहे.
दोन हजार आठ साली महाराष्ट्रभर सरकारने ज्युनियर कॉलेज दिले. ज्यांच्याकडे प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा आहेत त्यांना ज्युनियर कॉलेज दिले व्हीजेएनटीचे. तर दोन त्या जी आरमध्ये सव्वीस जून दोन हजार आठचा जी आर आहे तो असं सांगतो की पहिली चार वर्ष ज्युनियर कॉलेजच्या कर्मचाऱ्यांना पगार मिळणार नाही आणि पाचव्या वर्षापासून पंचवीस टक्के पगार सुरू होईल. पोषणाचं पोषण आहार पूर्णपणे मिळेल, पोषण आहाराची रक्कम परिपोषण आहाराची कर्म विद्यार्थ्यांची. सहाव्या वर्षी पन्नास टक्के अनुदान कर्मचाऱ्यांचं पगाराचं, सातव्या वर्षी पंच्याहत्तर टक्के अनुदान कर्मचाऱ्यांचं आणि आठव्या वर्षी शंभर टक्के कर्मचाऱ्यांचं अनुदान. म्हणजे पाच कर्मचारी तुमच्याकडे आहेत प्राध्यापक, त्या पाच कर्मचाऱ्याचे अडीच लाख रुपये आणि स्वयंपाकीचे पंचवीस हजार आणि प्रयोगशाळा सहाय्यकाचे पंचवीस हजार असे मिळून तीन लाख रुपये द्या. कर्मचाऱ्यांची बिलं मी पगार बिलं त्याच्यामध्ये टाक.
मागण्यांसाठी मातोश्री रमाबाई आंबेडकर वसतिगृह ट्रस्टचे पदाधिकारी आणि आश्रमशाळा प्राथमिक माध्यमिक इतर कर्मचारी यांनी तेवीस सप्टेंबर रोजी माननीय आयुक्त सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र राज्य पुणे एक माननीय संचालक विमाप्र आणि इमाव महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन केले.